अपघातामध्ये किंवा एखाद्या मोठ्या आजारामध्ये मृत्यू पावले असतील, तर अशा विद्यार्थ्यांसाठी केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची एक मोठी योजना आहे आणि तशी काही माहिती या ठिकाणी आपल्या या ठिकाणी आलेले निवृत्ती भाऊ यांना विनंती करतो, त्यांनी एका मिनिटात फक्त आपली माहिती सांगायची.
भारत माता की, भारत माता की. मी डॉक्टर निवृत्ती जाधव आपणास विनंती करतो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना महाराष्ट्र शासन व संजीवनी बहुउद्देशीय संस्था या संस्थेमार्फत बुलढाणा जिल्ह्यामध्ये राबवल्या जात आहे. या योजनेचं एकमेव वैशिष्ट्य असं आहे की एकल पालक म्हणजे ज्या मुलांना आई नाही किंवा वडील नाही असे मुलं किंवा दुर्धर आजाराने व्यस्त झालेले मुलं, निरक्षित, बेघर, आजारी, कैद्याची मुले, त्याच्यानंतर घटस्फोटित, विधवा, HIV ग्रस्त, कॅन्सर, दुर्धर आजार, पूरग्रस्तामध्ये वाहून गेलेले, थोडक्यात सांगायचं म्हटल्यानंतर ज्या मुलांना आई नाही किंवा वडील नाही अशा मुलांनी बालसंगोपन योजनेचा लाभ घ्यायचा आहे. एका वर्षाला एका कुटुंबातील एका व्यक्तीला शासनाकडून 25,000 रुपयाची मदत दिल्या जाते. एका कुटुंबात जर दोन मुलं असतील तर दोन मुलांना 50,000 रुपयाची मदत दिल्या जाते. महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय बुलढाणा, डॉक्टर जोशी हॉस्पिटल शेजारी ST बस स्टँडच्या जवळ इथे शासनाचं ऑफिस आहे. तिथे सुद्धा तुम्ही आपले परिपूर्ण प्रस्ताव सादर करू शकता. नंतर आपल्या चिखलीमध्ये सुद्धा तालुका स्तरावर पंचायत समितीच्या ठिकाणी सुद्धा कार्यालय आहे, तिथे सुद्धा तुम्ही आपला प्रस्ताव देऊ शकता. नंतर आपल्या लाडके आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या कार्यालयामध्ये सुद्धा तुम्ही प्रस्ताव देऊ शकता. त्यानंतर आपलं संजीवनी बहुउद्देशीय संस्थेचं कार्यालय आहे या प्रभात रोडवरती. त्या संस्थेला जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत 1 मेला जिल्हा युवा पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. त्या संस्थेवरती सुद्धा तुम्ही प्रस्ताव दाखल करू शकता. त्यानंतर आपल्या शाळेचे प्राचार्य यांच्याकडे सुद्धा तुम्ही प्रस्ताव देऊ शकता. या योजनेचा अर्ज मी पालक मेळावा असताना वाघ सरांकडे दिला होता. वाघ सरांनी मला एक फाईल गेल्या 2-4 दिवसामध्ये भाग्यश्री भीमराव मंजुळकर या विद्यार्थिनीची माझ्याकडे पोहोचलेली आहे. ही फाईल 3 प्रतीमध्ये आपल्याला द्यावं लागते. काही लोकांनी जर डायरेक्ट फाईल महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाकडे दिल्या असतील, परंतु प्रत्येक ठिकाणी ती फाईल देत असताना त्या फाईलची एक ओशी आपल्याकडे ठेवावी ही मी सर्वांना विनंती करतो. माझा मोबाईल नंबर प्रिन्सिपल सरांकडे दिलेला आहे, जाफराबाद रोडवरती आपलं ऑफिस आहे. परंतु या फाईलवर दिलेला जो 3 नंबरचं जे पेज आहे त्या पेजवर सर्व कागदपत्र लिहिलेले आहे. जेवढे कागदपत्र लिहिलेले असतील तेवढे कागदपत्र परिपूर्ण द्यावे. एखादा जर कागद त्याच्यामध्ये नसेल तर तुमची फाईल रिजेक्ट होती. त्यामुळे सर्वप्रथम तुम्ही फाईल तयार केल्यानंतर माझ्याकडे आणा, मी ती तपासून कव्हरिंग पत्र लावून जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी यांच्याकडे सादर करतो, जेणेकरून आपल्या या समाजामध्ये असे काही मुलं आहेत की ज्यांना आई नाही, वडील नाही, एकल पालक आहे, अशा मुलांना शासनाकडून वर्षाला एका मुलाला 25,000 आणि 2 मुलांना 50,000 रुपये मिळतात. याच्यामध्ये कुठेही कोणाला 1 रुपया द्यायची आवश्यकता नाही. हे आपलं काम आहे. तुझ्या हाती दूध आलं, तुझ्या हाती साय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.